एक नोव्हेंबर रात्रीचा जेवणानंतरचा आपण शतपावलीचा व्हिडिओ बनवतोय. रात्रीचं जेवण झालं की तुम्हाला पोट आणि वजन कमी करायचं आहे तर लगेच बसायचं नाही आणि झोपायचं नाही, त्यासाठी हा शतपावलांचा असतो. सगळी माहिती मी पुढे घेत सांगतोय. टायमर लावलं दहा मिनिटाचं. माझ्याबरोबर वेळ वाया घालवायचा नाही ह्याचं आपलं कायमच उत्तर असतात की तुम्ही असं ॲक्टिव्ह पाहिजे की माझा स्वतः म्हणजे तुमच्या स्वतःचा वेळ मोबाईलमध्ये फुकट घालवू नका, असं माझं मत आहे. आता मे मेन मुद्द्यावरती येतो की आपण ज्या वेळेला जेवण झाल्यानंतर लगेच बसतो, मोबाईल घेतो किंवा टी व्ही पुढे बसतो, त्यावेळेला काय होतं, जे खाल्लं आहे ते पचतच नाही, ते आहे असंच राहतं, थांबतं आणि ते फॅटमध्ये रूपांतर होतं, कारण आपण नंतर लगेच झोपणारच आहे. त्यामुळं तुम्ही रात्रीचं जेवण झालं की लगेच झोपू नका. ह्या हलक्या हलक्या लहान लहान टिप्स आहेत पण इतक्या इफेक्टिव्ह आहेत, तुमच्या लक्षात पण येणार नाही. आणि आपण ओरडतोय, मी कमी खातोय तरी वजन वाढतंय, मी म्हणजे काय म्हणायचं जास्त जेवत नाही, एकच वेळ जेवतोय, चुकीचं आहे. उपाशी बसून सुद्धा वजन कमी होत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक वेळेला हालचाली पाहिजेत. हां, आता तुम्ही जेवण झालंय तर योगा करायचं नाही, किमान त्याला तीन ते चार तास गॅप लागतो फक्त योगासाठी म्हणतोय, बाकीचं काय नाही. बाकीचं कुणी काय म्हणायचं संबंध पण नाही. शतपावली करायलाच पाहिजेत, नाहीतर तुम्ही जे जेवलाय लगेच जो बसलाय आणि लगेच झोपलाय त्याला काहीच हालचाल नाही, तुमचा मेटाबॉलिझम रेट कसा राहील. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत आपण शास्त्रोक्त पद्धतीत जायचं नाही, साधं जे पटतंय ते ऐका आणि ज्यांना शास्त्रोक्त पद्धत लय लागते त्यांनी सोडून द्या. पण इतक्या लोकांना इफेक्ट व्हायला लागलाय, बरं वाटायला लागलंय. वजन आणि पोट हे तर कमी होणारच आहे, त्याच्या पण पलीकडं तुमच्या शारीरिक चांगल्या हालचाल झाल्यामुळं किती इफेक्ट होणार आहे माहिती आहे का तुम्हाला? भरपूर इफेक्ट होणार आहे. त्यामुळं थोडं कन्फ्यूज होऊ नका, जास्तीत जास्त तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की आपल्या शारीरिक हालचाली कशा होतील. तुम्ही आपण काय करतोय, तात्पुरतं मला वजन कमी करायचं आहे, पाच किलो, दहा किलो, पंधरा किलो, वीस किलो, आणि मग काहीतरी पावडरी खाणं, हा पर्याय नाही, हा पर्याय नाही. बरं, पावडर किती वर्ष, किती दिवस, किती महिने, किती खाणार आहे तुम्ही? आपल्या शरीराला लागतं मेन म्हणजे प्रोटीन आणि फायबर, जे मी सकाळी पण जेवणाच्या वेळेस दाखवलं. तुम्ही भाकरी खावा, चपाती खावा, भात खावा, पण त्याच्याबरोबर फक्त प्रोटीनचा कोणता आहार घेतलाय. प्रोटीन म्हणजे फक्त सप्लिमेंटरी नव्हे, काय सांगतो मी तुम्हाला, सप्लिमेंटरी नव्हे. सप्लिमेंटरीची क कधीची स्टेज आहे ती वे प्रोटीन, ते पण बाकीचं मी कुणालाही सांगत नाही. वे प्रोटीन तुम्ही घेऊ शकता की जे बॉ म्हणजे जिमचा workout करतात हेवी, त्यांचे मसल जास्त प्रमाणात तुटलेले असतात, ब्रेकडाऊन झाले असतात, ते रिपेअर करण्यासाठी आपल्याला प्रोटीन, वे प्रोटीनचा सपोर्ट घेतला तर चांगलं चालतो आणि त्यांना लागतेच, गरज असते. जे मांसाहार होत नाही त्यांच्यासाठी सपोर्टसाठी वे प्रोटीन चालतं. वे म्हणतोय, बाकी कोणतंही नाही, औषध नको. आणि शक्यतो तुम्ही जर योग्य आहार केला तर घ्यायची गरज लागत नाही, कारण आपला गोल काय आहे? fitness आणि weight मेंटेन ठेवणे, weight मेंटेन ठेवणे, fitness आणि weight मेंटेन ठेवणे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, कन्फ्यूज होऊ नका. घरचंच खायचं आहे, पोट भरून खायचं आहे, चावून चावून खायचं आहे आणि चांगल्या हालचाली करायच्या आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला तुमचं वजन आणि पोट ॲटोमॅटिक कमी होणार आहे. काय सांगितलं? घरचं खायचं आहे पण प्रमाणात खायचं आहे, चावून चावून खायचं आहे, चांगल्या दिवसभरातल्या हालचाली करायच्या आहेत. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत. व्यवस्थित शरीराला लागेल तेवढं पाणी प्यायचं आहे. शरीराला लागेल तेवढं पाणी म्हणजे आपल्या उंचीनुसार वीस लिटरला अंदाजे एक लिटर, अंदाजे ती बॅटरी पडेल, अंदाजे वीस लिटरला एक लिटर. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की तुम्ही काय करताय, पाणी दिवसभर पित नाही, त्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतोय, बद्धकोष्ठतेचा त्रास होतोय, पोट साफ होत नाही, पोट साफ नाही झाली बाकी तक्रार चालू झाल्या. तुमचं पोट जरी हलकं झालं, स्वच्छ म्हणजे साफ झालं तरी पण तुम्हाला वेट लॉसला चांगली मदत होते. हे खूप महत्त्वाचं असतं. ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत तुमच्या लक्षात नाही. मग ह्याच्यासाठी तुम्हाला फायबर पाहिजे, फायबर. मग फायबरमध्ये काय आहे? काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, आपल्या ज्या हिरव्या पालेभाज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घ्या, कच्च्या खायच्या आहेत. ह्याच्यामध्ये तंतुमय फळं पण चालतात. पण तुम्ही थोडंसं अभ्यास करा, थोडं अभ्यास करत बसू नका, सांगतो तेवढं. प्रोटीन आणि फायबर कशात मिळतंय? प्रोटीन चिकन, अंडी, मांस. जर नॉनव्हेज खात असाल तर मी कुणालाही सांगणार नाही की तुम्ही नॉनव्हेज खावाच असं म्हणणार नाही. त्यामुळं कुणीही शब्द ऐकत चला. बऱ्याच वेळा मग काय जणांना सवय असते वेगवेगळं, ज्यांना चालतं त्यांच्यासाठी जे सायन्समध्ये दाखवलं जातं आहे, सांगितलं जातं आहे, म्हणजे जी काय मी पुस्तक वाचतोय डब्ल्यू एच ओनुसार जे सांगितलं जातं, कोणत्या ह्याच्यामध्ये किती प्रोटीन वगैरे काय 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 ते शरीराला लागतं ते सांगतोय मी. मी खावाच असं नाही सांगणार. मग शाकाहारी लोकांनी तुमच्यात बाकीचं हे आलं, काय म्हणायचं तुमचं, सर्व प्रकारचे कडधान्य, डाळी ह्याचा बॅलन्स हे लक्षात ठेवायचं आहे. हे पण प्रत्येक जेवणात थोडं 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 पाहिजे. मग परत ताक आलं, दही आलं, दह्याचं प्रमाण पण जास्त नको. दह्याचं प्रमाण जर जास्त असेल तरी पण तुम्हाला हे होणार, त्यातलं कार्ब, fat, कॅलरीज वाढणार. त्यामुळे प्रत्येक गोष्ट प्रमाणात, त्याच्यामध्ये साखर, मीठ नको.
तुम्ही काय केलंय सर्वांनी, वजन वाढले वजन वाढले वजन वाढले, त्याच्या पलीकडे तुम्ही व्यायाम करा व्यायाम करा व्यायाम करा, ही सवय लावून घ्या. बीपी म्हणजे कितीतरी प्रॉब्लेम्स आहेत लोकांना, मग ते कशामुळे वजन वाढले म्हणून. पण तुम्हाला ते लक्षात ठेवा, वजन वाढले म्हणून नाही, मग लहान काही जणांचं वजन कमी पण आहे तरी पण त्यांना अनेक व्याधी आहेत. म्हणजे तुम्हाला हालचाली खूप महत्त्वाच्या आहेत. तुमच्या body ला जेवढं पाहिजे तेवढं वजन कधी येणार आहे. तुम्ही चांगल्या हालचाली करत असाल, व्यायाम करत असाल, चांगलं घरातलं खात असाल, कुठलं बाहेरचं विकत खायला सांगितलं का? डाएट प्लॅनमध्ये आपलं काय असतं, आपण घरचंच खातोय, जे घरात उपलब्ध होतं तेच खातोय. आणि जे व्हिडिओ पहिल्यांदा बघतायत त्यांनी या अगोदरचे व्हिडिओ बघायचे, माहिती घ्या. मी वेगवेगळं सांगत असतोय. चांगलं म्हणजे काय होतं, पहिल्यांदा व्हिडिओ बघितला की तुम्ही एका व्हिडिओमध्ये जज करता आणि काहीतरी कमेंट करता. नवीन आलेले लोक, आपल्याला त्यांच्याकडे बघायला वेळ नाही. पण काय होतं, नवीन येणारा लोक एखादा लो- काय बघतो, कमेंट बघत बसतो, त्याला वाटतं त्याच्यात काय आहे का नाही, मग कमेंट बघतो. स- त्यामुळं बाकी काय आपल्याला काय फरक पडत नाही, कोणी कमेंट केला आणि काय केला, थोडीच आपण त्यांचा म्हणजे वाटा उचलला की त्यांना सरळ करायचा. ज्यांना चांगला रिझल्ट येतो त्यांच्यासाठी चाललंय आपल्याला. जे आपल्याकडे आहे सर्वसामान्य लोक, सर्व marathi बांधवांनी आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं, ह्याच्यावरती आपला भर आहे. त्यामुळे तुम्ही मनापासून करा, मनापासून स्वतःला वेळ द्या, मला वेळ देऊ नका. मी अजून सांगतोय, तुम्ही मनापासून तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह एनर्जी राहून, इतकं एनर्जेटिक राहा आणि पॉझिटिव्ह राहा की तुम्ही स्वतःला वेळ द्या. मी फक्त दाखवतोय हलक्या हलक्या पद्धतीनं, कुठंही काहीही कोणत्याही ठिकाणी कारण न सांगता आपला व्यायाम होतोय हे मी दाखवतोय. मी कुणाला काही शंभर टक्के तुम्ही केलंच पाहिजे असं कधी कुणाला ठणकावून सांगत नाही. त्यामुळे काळजी घ्या, गैरसमज करून घेऊ नका. फक्त एकच आहे, सुरुवात करताना थोडी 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 करा, हळूहळू हळूहळू करा. बऱ्याच वेळा काय होऊन जातं, जोश असतो, आपण सारखं सारखं करतो, लय भारी वाटलं आज, हलकं वाटलं, दोन दिवसांना दुखणार आहे. कारण ते साधं गणित आहे, ते मसल्स आहेत, दुखणार आहेत. आपण त्यांना इतक्या बरेच दिवस त्यांना अशा हालचालीची सवय लावलेली नाही. त्यामुळं कन्फ्यूज होऊ नका, काय नाही. चांगलं खायचं आहे, घरचं खायचं आहे, रोजच खायचं आहे. तुमच्या पुढे रोज व्हिडिओ आल्यामुळे फायदा काय होणार आहे, माणूस त्या सातत्यात नसेल तर तो विसरून जातो. म्हणून रोज व्हिडिओ टाकतोय. व्हिडिओ टाकण्यामागलं कारण काय आहे, तुम्हाला कोणीतरी सारखं हा समोर दिसलं, अरे मला आज हे केलं, हे काय बसता बसता मला जमतंय, हे उभं राहिलं मला जमतंय, हा जेवण झालं जरा सगळ्या कुटुंबासोबत, मी म्हणतोय कुटुंबाला एकत्र घ्या, कुटुंबासोबत चाला, भरपूर काय काय तुम्हाला फायदा पडतो. कुटुंबाला एकत्र असलं का तुमचं नुकसान होणार आहे? कुटुंबासोबत सोबत शतपावली केल्यावर तुमचा काय तोटा होणार आहे? कुटुंब तुमच्या एक तुमच्यासोबत जर व्यायाम करायला तर नुकसान काय होणार आहे? मग ह्याचे काय साईड इफेक्ट आहेत? मग बरेच वेळा कोणतरी म्हणतो, अरे चालून वजन कमी होतं का? अरे दादा मी कुटुंब एकत्र झालं, अजून काय पाहिजे तुला?
ते वजनाचं जाऊ दे तिकडं, वजन कमी होणारच आहे. उगं यायचं आणि तिथं मी काय सांगत असतो म्हणून म्हटलं एकाच व्हिडिओमध्ये जज करायला जाऊ नका. बऱ्याच जणांचा फोन आला, मॅसेज आला की तुमच्यामुळं आम्ही एकत्ररित्या कुटुंबासोबत शतपावली करायला लागलो, एकत्ररित्या बोलू लागलो, जेवू लागलो, मोबाईल बाजूला ठेवायला लागलो. अजून काय पाहिजे? वजन तर कमी होणार आहे. एवढा कुटुंबाचा तुम्ही एकत्र राहून आनंद घेताय, मग काय आहेच की आता पलीकडे कोणतरी जेवाय बसले, आई असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, इकडं बायको असेल, घरातले सर्व जे एकत्र फॅमिली ते असेल, पण आपलं लक्ष एक घास ताट जेव म्हणजे ताटात एक घास मोबाईलमध्ये. पहिल्या घासाची चव समजली तर समजली, डायरेक्ट शेवटच्या घासाला कळतं ताट मोकळं झाल्यावर. मग ह्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे तुम्हाला? तुम्ही एकत्र यायला लागलाय, वजन पोट तर कमी होणारच आहे, पण संपूर्ण फॅमिली हेल्दी राहणार आहे. अजून काय पाहिजे आपल्याला? त्यामुळं जे कोणी कमेंट करतात त्यांनी पण तुमच्या कुटुंबाकडे लक्ष द्या, खूप चांगला फायदा आहे. कारण ह्यात तुम्हाला कोणतेही मी औषध दिलेलं नाही, औषध घ्या म्हटलेलं नाही. तुमच्या शरीराच्या फक्त शारीरिक हालचाली, ते पण आपल्या पूर्वज लोक करतो ती सगळे त्यांचेच कॉपी करतोय फक्त, बाकी काही नाही. दहा मिनिटं झाली, एवढं एवढ्या ज्ञानमधला एक एक सुईच्या टोकावरचा पॉईंट जरी एखाद्या कुटुंबात जरी समजला तरी भरपूर आहे. सुईच्या टोकावरचं म्हणतोय, <clears throat> मोठं नाही सांगत, सुईच्या टोकातला एक जरी पॉईंट कुणाला तरी समजला भरपूर होणार आहे. त्यामुळं वजन आणि पोट याचा मोठा विषय घेऊ नका, दंगा करू नका. हॅप्पी राहा, एनर्जेटिक राहा, हेल्दी राहा. पण व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. आणि अशाच चांगल्या माहितीसाठी फॉलो करा. आपल्या सर्व marathi बांधवांना अशीच माहिती घरच्या घरी हेल्दी राहण्यासाठी फॉरवर्ड करा. धन्यवाद.